राम, जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांच्या आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. तर मित्रांनो, आज वार रविवार, 27 जुलै 2025 रोजी आम्ही तुम्हाला चोपड्या तालुक्यातील प्रसिद्ध बैल बाजार दाखवतोय मित्रांनो. या बाजारामध्ये शेतकरी मित्रांनो, लेंडी, गावठी आणि जास्ती करून म्हणजे माळवी बैलजोड्या विक्रीसाठी येत असतात मित्रांनो. आता कसं आहे मित्रांनो, पाऊस असल्यामुळे शेतकऱ्यांच्या आता कामाचे दिवस पण थोडे म्हणजे संपण्यामध्ये येत आहे, तर शेतकरी बैलजोडी विक्रीसाठी येत आहे मित्रांनो, पण घेण्यासाठी पण खूप कमी लोक येत आहे मित्रांनो. बघा तुम्ही, बाजार थोडा एकदम असा सुमसाम आहे, कारण की नाही तेव्हा कसं असतं मित्रांनो, इथं आता पाय ठेवायला जागा जागा नसते. इथं प्रत्येक ठिकाणी मित्रांनो बैल वगैरे येत असतात, बैलजोड्या वगैरे, आणि इथं उभं करत असतात मित्रांनो शेतकरी वगैरे. तर आता मी तुम्हाला संपूर्ण बैलजोड्यांची माहिती वगैरे देणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो. बघा मित्रांनो, आता बाजार वगैरेला सुरुवात झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आता या साईडला आता ही एक जोडी दिसते, या जोडीची पण संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवणार आहे मित्रांनो. आता इकडे या साईडला कसं आहे मित्रांनो, शेतकरी बैल बाजार असतो आणि काही म्हणजे छोटे मोठे व्यापारी येत असतात ग्रामीण भागातील व काही म्हणजे इथले शहरी भागातील व्यापारी येत असतात मित्रांनो. आता मी तुम्हाला संपूर्ण जोड्यांची माहिती देणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो आणि जास्तीत जास्त शेअर करा ज्या शेतकरी मित्रांनो. आता आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. आता बघा, ही एक जोडी मित्रांनो व्यापारीची, ही जोडची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे मित्र, कळवणार आहे मित्रांनो. कामाची गॅरंटी काय असते काय नाही, व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. बघू शकता तुम्ही, ही जोडीची आता आपण माहिती देतोय मित्रांनो. बघा, जोडी एक नंबर क्वालिटीची आहे मित्रांनो. जोडीचे पाय वगैरे एकदम सरळ आहे. जोडी दिसते लेंडी जातीची. तर बघू आता त्यांच्या बैल जोडीच्या मालकाला विचारू आपण. नमस्कार भाऊ. नमस्कार सुरेश काका.
नमस्कार, नमस्कार.
काय काय किंमत आहे जोडीची आपली?
जोडी?
हा.
जोडीने 1.21.
1,21,000. बघा शेतकरी मित्रांनो, लेंडी का काका ही जोडी?
सुरती लेंडी.
सुरती लेंडी. बघा मित्रांनो, सुरती लेंडी जातीची बैलजोडी आहे. आपले विष्णापूरचे व्यापारी सुरेश काका गवडी म्हणून त्यांची बैलजोडी मित्रांनो ही. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांच्या मोबाईल नंबर नेहमी दिलेला असतो शेतकरी मित्रांनो. जोडी बघा तुम्ही, जोडीची संपूर्ण गॅरंटी भेटते त्यांच्याकडे. मारक्या बशा पड्याचे स्वतः मालक असता मित्रांनो ते. जोड बघा, खात्री करा, पारखा. 2 दिवस बैल जोडी हाकलून पैसे असतात मित्रांनो त्यांच्या दावणीला. बघू शकता तुम्ही. कशी आहे दाताला भाऊ? दाताला करदातमध्ये आहे का? चालू आहे संपूर्ण कामाला. गाडी वखराची एकदम गॅरंटी भेटेल, फुल गॅरंटी भेटेल. बघा शेतकरी मित्रांनो, संपूर्ण गॅरंटी भेटेल. बघू शकता तुम्ही, जोडी एक नंबर क्वालिटीची आहे आणि फुल करंटेड बैलजोडी मित्रांनो. त्यांच्या दावणीला मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की 2 दिवस बैलजोडी हाकलून पैसे असतात मित्रांनो. चोपडा बैल बाजार इथला व्हिडिओ दाखवतोय मित्रांनो मी तुम्हाला. व्हिडिओ बघू शकता तुम्ही. मोबाईल नंबर द्या बरं तुमचा.
9326.
9326.
57.
57.
9373.
9373. शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला जोडी खरेदी करायची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता. तसंच मी तुम्हाला आपले चोपडे येथील छोटे मोठे जे शेतकरी व्यापारी असतील त्यांच्या पण जोड्या दाखवण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो. बघू शकता तुम्ही. आता इकडे या साईडला आहे की छोटे वासरं दिसत आहे मित्रांनो. या जोडीची पण आपण संपूर्ण माहिती घेऊ आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही. आता बैलजोडीच्या मालकाला आपण विचारू.
किती दात आहे भाऊ ही बैलजोडी? मालक नाही आहे का? बघा मित्रांनो, ही जोडी आहे, बैलजोडीचे मालक नाही इथं, तर आपण तिची काही माहिती वगैरे घेऊ शकत नाही. बघू शकता तुम्ही या साईडला जोडी वगैरे चांगली आहे मित्रांनो. छोट्या मापाची आहे, मीडियम शेतकरींसाठी एकदम चांगली जोडी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. कशी दाताला येऊ? दाताला पूर्ण झाली आहे का? असं आहे का? तर मित्रांनो, आपण तुम्हाला दुसऱ्या बैलजोडीची माहिती देऊ. तिथं बैलजोडीचे मालक वगैरे नाही आहे, त्यामुळे बघू शकता तुम्ही. आता इकडे आपले सोपान दादा व उमेश सेठ यांच्या दावणीतील बैलजोडी आहे, पाहू शकता तुम्ही. जोडी वगैरे एक नंबर क्वालिटीची बैलजोडी शेतकरी मित्रांनो. त्यांच्याकडे नेहमी म्हणजे व्यापारच्या बैलजोडी असतात आणि नेहमी म्हणजे विक्रीसाठी अवेलेबल असतात. नमस्कार उमेश दादा.
नमस्कार, नमस्कार.
काय कशी आहे दाताला बैलजोडी आपली?
पूर्ण झाले.
दाताला पूर्ण झाली आहे का? तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, दाताला पूर्ण झालेली जोडी आहे. माळवी आहे का? असं आहे का? चालू आहे का आम्हाला संपूर्ण?
सर्व का मला.
असं आहे का? मारक्या बशा पड्याचे सर्व गॅरंटी भेटेल.
सर्व गॅरंटी.
तर व्यवहार वगैरे कसा असतो आपल्या दावणीला?
व्यवहार काय, जे बेनं दिलं तेच.
ते आता आज जे बेनं दिल ते 2 दिवस नंतर बैलजोडी हाकलून पूर्ण पैसे. बघा मित्रांनो, जोड बघा. दात दाखवा बरं एक मिनिटं सोपान दादा. बघू शकता शेतकरी बांधवांनो, दाताला पूर्ण झाली ना?
हा, पूर्ण झालं.
ठीक आहे. बघू शकता शेतकरी बांधवांनो, त्यांच्याकडे नेहमी म्हणजे खात्रीच्या आणि गॅरंटीच्या बैलजोड्या असतात मित्रांनो. ठीक आहे. काय किंमत सांगता उमेद दादा जोडीची?
60,000 रुपये.
60,000 रुपये सांगताय का? बघा शेतकरी, द्यायला एकदम फायनल 55,000 रुपये.
55,000 फायनल.
बघा शेतकरी मित्रांनो, 60,000 रुपये किंमत सांगायची. जोड बघा तुम्ही आणि 55,000 रुपयाला फायनल जोडी बैलजोडी देऊन टाकतील मित्रांनो. ते जोडीची संपूर्ण गॅरंटी भेटेल. मारक्या बशा पड्याचे स्वतः मालक असणार मित्रांनो. व्यापारीची जोड आहे, कमी रेटमध्ये आणि आपल्या बजेटमध्ये शेतकरी मित्रांनो. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपले उमेशदादा सोनवणे यांच्या मोबाईल नंबर मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनला देऊन देतो मित्रांनो. त्यांना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. उमेदा, मोबाईल नंबर बोला बरं.
8999 245605.
ठीक आहे मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करा तुम्ही. फायनल 55,000 रुपये किंमत द्यायची आहे डायरेक्ट, त्याच्यात काहीच कमी जास्त होणार नाही मित्रांनो.
तुमच्या युट्यूब मार्फत आलं तरी 2-3 हजार रुपये कमी देऊ आपण.
आपल्या चॅनलतर्फे जर कोणी आलं तर म्हणजे त्याच्यात पण 2-3 हजार रुपये कमी करून घेऊ.
तरी 2-3 हजार रुपये कमी करू.
बघा मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर ऑफर आहे म्हणजे डायरेक्ट पाहू शकता तुम्ही. एवढ्या कमी रेटमध्ये बैलजोडी भेटते मित्रांनो तुम्हाला. आता इकडे या जोडीचा पण व्यवहार चालू आहे मित्रांनो. आपले आंबाडे गावाचे व्यापारी आहे, त्यांच्या दावणीतील बैलजोडी मित्रांनो.
45 वर डायरेक्ट कितला चालना?
तेच ना बी एका तुम्हाला बी 51 तो 52 53 ते 52,000 व्यवहार करा.
नाही, 45 वर डायरेक्ट कितला चालना मग? कतरा घेऊ मग 45 डायरेक्ट? 51 फायनल डायरेक्ट.
बैल बी सांगते ना भाऊ.
चलो तू समोर
ते द्या काका, काय आम्ही बी लेवाले, तुम्ही बी
देना कितला देना
समोर.
देवाले.
का पैसा?
51 बरोबर, पैसा रोकडा आहे आपला.
चल द्या चोपा. हा काय रोकडा.
चल 51, चल ले पकडो बरोबर
चले पकडा ना. हे की नाही, ठीक आहे, चल.
काढा रे बाळे.
दिली का भाऊ आपण जोडी?
ना ते आहो ना.
हा.
असं आहे, कितीला दिली?
51,000ला.
51,000ला. घेणार आहे कोणी आहे का?
या भाऊ.
या बरं भाऊ इकडे समोर. बघा मित्रांनो, राहुल सेठ त्यांनी बैलजोडी दिलेली आहे.
समोर पपलू दादा हो.
नमस्कार काका.
नमस्कार.
दिली का आपण बैलजोडी?
हा, दिली दादा.
असं आहे का? शेतकरीला दिली का?
हा.
हो शेठ.
नाव काय भाऊ तुमचं?
राजेश.
राजेश, पूर्ण नाव?
राजेश नंदलाल राठोड.
राजेश नंदलाल राठोड. कुठले राहणार आहे आपण?
बबडाज.
तल्ली बाबलाचे आहे का? बघा मित्रांनो, तल्ली बाबलाचे शेतकऱ्याने बैलजोडी घेतलेली आहे व्यापारीची, पाहू शकता तुम्ही. राहुल दान त्यांचीच बैलजोडी होती नाही?
नाही, भागवत आत्माराम दादा.
तुमची वाली आहे का दादा? तर ठीक आहे. तर व्यवहार वगैरे आवडलाय तुम्हाला? असं आहे का? व्यवहार कॅश झालाय का उधार झालाय?
कॅश.
कॅश झालाय का? तर कितीमध्ये दिली पूर्ण बैलजोडी?
51,000ला. गॅरंटी काय दिली आपण बैलजोडीची?
पूर्ण गॅरंटी.
मारक्या बशा पड्याचे स्वतः मालक राहणार आहे आपण. बघा मित्रांनो, दादांनी त्यांनी बैलजोडी दिलेली. बैलजोडी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर अशी क्वालिटीची बैलजोडी मित्रांनो. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर भागवत दादांना कॉन्टॅक्ट करा. त्यांच्या व्यापारी नेहमी बैलजोड्या विक्रीसाठी आणत असतात ते चोपडा या ठिकाणी. तर मी बोललो मित्रांनो तुम्हाला, हे आपले राहुल दान त्यांची बैलजोडी आहे म्हटलं, पण त्यांचे थोडे गावातलेच येते त्यांचे. इकडे बघा, या त्यांनी या साईडला म्हणजे खिल्लार बैल आणलेला आहे. मोठ्या साईजचा बैल आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटीचा बैल आहे. आता कसं आहे मित्रांनो, पाऊस असल्यामुळे शेतकरी बैलजोडी खरेदीसाठी खूप कमी येतोय, पाहू शकता तुम्ही. आता आपण तुम्हाला या सिंगल बैलची माहिती घेऊ. नमस्कार राहुल दादा, कसा आहे दाताला?
करदात.
खिल्लार बैल आणलाय असता आपण, हा?
हो, किल्ला.
कुठला आहे खरेदी याचीवाली?
याची 40 का.
चाळीसगावची खरेदी आहे का?
हो.
शनिवारी का चाळीसगावला होते मग तुम्ही?
हो.
बघा मित्रांनो, चाळीसगावची खरेदी. काय सांगता बैलचे?
35,000.
35,000 सांगताय का? बघा मित्रांनो, 35,000 रुपये किंमत सांगताय. माप पहा का तुम्ही, माप फुल मोठं माप आहे मित्रांनो बैलचे, बघू शकता तुम्ही. फुल माप मोठं आहे आणि गॅरंटीच्या बैल असतो मित्रांनो त्यांच्याकडे नेहमी. चालू आहे गाडा वखरीला?
हो, 2 दिवस आकडून पाहू.
असं आहे का? कशी किंमत आहे याचीवाली?
35,000.
35 सांगताय.
हो.
गॅरंटी मार्क्या बशा पड्याचे स्वतः राहणार आहे आपण.
मारक्या बश्या फिरक्या सगळी गॅरंटी आहे.
असं आहे का?
हो हो, 100%.
कमी जास्त होऊन जाईल 35मध्ये? असं आहे का? मोबाईल नंबर द्या बरं.
8767993802.
ठीक आहे राहुल दादा, एकच आहे का आपल्याकडे?
हो, एकच आहे.
असं आहे का? मित्रांनो बघू शकता तुम्ही, 35,000 सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होत असतं. कारण की एक शब्द व्यापारीच्या, दुसरा शब्द शेतकरीच्या मित्रांनो, अशा दोन गोष्टींमध्ये व्यवहार वगैरे होतो शेतकरी मित्रांनो. बघू शकता तुम्ही, चोपडा मार्केटमधला मी तुम्हाला संपूर्ण बैलजोड्यांच्या व्हिडिओ वगैरे दाखवतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. इकडे या साईडला कसं आहे मित्रांनो, छोटे मोठे व्यापारी व काही शेतकरी आलेले असतात मित्रांनो ग्रामीण भागातील, त्यांच्या बैलांची मी तुम्हाला संपूर्ण माहिती देतोय. आता इकडे या साईडला शेतकरीच्या बैल दिसतोय मित्रांनो. नमस्कार दादा, असं आहे का? काय किंमत आहे आपला बैलची?
30,000.
30,000 रुपये किंमत आहे का? चालू आहे कामाला?
हो.
एकच आहे का?
एकच.
का जोड होती याचीवाली पहिले?
जोड होती ती, एक घरी आहे.
हां, एक घरी आहे का? म्हणजे याला विक्रीसाठी काढलेला आहे. कसा होता दाताला?
पुरा आहे ना.
दाताला पूर्ण झाले आहे का?
हो.
चालू आहे संपूर्ण शेती कामाला?
हो, सर्व.
असं आहे का? 35,000मध्ये कमी जास्त होऊन जाईल?
मग होऊन जाईल ना.
असं आहे का? मोबाईल नंबर आहे तुमच्याकडे?
हो.
बोला बरं.
9545 4925 87.
9545 4925 87. नाव काय तुमचं?
रमेश त्र्यंबक धनगर.
असं आहे का? कुठले राहणार आहे?
हिंगोणा.
हिंगोण्याचे का? बघा मित्रांनो, हिंगोण्याचे शेतकरी दादां ते. दादां त्यांना तुम्हाला जर सिंगल बैल जर खरेदी करायची असेल तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता शेतकरी मित्रांनो. तुम्हाला आज लाईव्ह म्हणजे चोपडा बैल बाजारचा व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून कव्हर करून दाखवतोय मित्रांनो मी. आता आपण या साईडला जाऊ आणि जे काही शेतकरी व्यापारी असतील त्यांच्या जोड्यांची माहिती घेऊ मित्रांनो. बघू शकता तुम्ही, इकडे शेतकऱ्यांची खूप डिमांड होती मित्रांनो की नागोरी बैल पण दाखवा म्हणे दादा म्हणे. आता या साईडला नागोरी बैल वगैरे आले विक्रीसाठी. क्या कीमत बोल रहे भैया इसके?
किंमत इसकी 65,000 बोल.
65 बोल रहे हैं क्या? नागौर है क्या?
नागौर.
चालू है काम में सब?
चालू है.
ऐसा है क्या? यह घुमावतो उसको ऐसा. बघा शेतकरी मित्रांनो, नागोरी बैल आहे.
नागोरी बैल यांची डिमँड होती मित्रांनो. मला फोन आलेला होता मागच्या बाजारी पाचोरा किंवा चाळीसगावकडून एकाच शेतकरीच्या. दादा म्हणे मला कॉन्टॅक्ट करा म्हणे, नागोरी बैलजोडी वगैरे जर दिसली तर. दादा, ही नागोरी बैलजोडी तुम्हाला दिसते चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह, बघू शकता तुम्ही. खरेदीसाठी तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. 65,000 रुपये किंमत सांगताय. चालू है क्या भैया सब काम में? ऐसा है क्या? कम ज़्यादा हो जाएगा व्यवहार में? क्या फाइनल देने की कीमत है?
हो जाएगा कम ज़्यादा.
कम ज़्यादा हो जाएगा क्या? नाम क्या है आपका?
राशीराम.
नाशरा. कुठले राहणार आहे?
नागलवाड़ी.
नागलवाडीचे आहे का? मोबाईल नंबर है तुम्हारे पास?
मोबाईल नंबर है ना.
बोलो.
80 10 57 08 42.
80 10 57 08 42. मित्रांनो, बघू शकता.
चार चार दात.
चार चार दात नागोरी वासर आहे मित्रांनो. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही नागोरी वासरं खरेदी करू शकता मित्रांनो. बघू शकता तुम्ही, जोड पण एक नंबर आहे. आता इकडे व्यवहार चालू, व्यवहार वगैरे झालेला आहे मित्रांनो. इकडे या बैलजोडींच्या पाहू शकता तुम्ही. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर नागोरी बैलजोडी खरेदी करण्यासाठी त्यांना एवढेच कॉन्टॅक्ट करू शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही. तुम्हाला संपूर्ण जोडी वगैरे दाखवलेली आहे. आता इकडे या साईडला पण एक ही जोडी दिसते व्यापारीची आहे मित्रांनो. कसं आहे, रिजनेबल रेटमध्ये असतो, सांगायची किंमत असते काही पण, कारण की कसं आहे, दोन गोष्टींमध्ये व्यवहार होतो मित्रांनो. नमस्कार काका, काय किंमत आहे आपल्या जोडीची?
70 राहायचे.
70 सांगायची आहे का? हां, कशी दाताला आपली जोडी?
चांगलं.
तर पूर्ण झाली आहे का? म्हणजे असं गाडी वखरीला चालू आहे संपूर्ण जोडी? संपूर्ण चालू आहे. बघा शेतकरी मित्रांनो, गाडी वखरीला संपूर्ण चालू आहे. जोड बघा तुम्ही, जोड चांगली आहे मित्रांनो. यावेळेस मी तुम्हाला स्पेशल म्हणजे शेतकऱ्यांच्या व छोटे मोठे व्यापाऱ्यांच्या व्हिडिओ दाखवलेला आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही.
अरे तुले जोड लागेल ना तरी लिजे.
बघा मित्रांनो. काका, मोबाईल नंबर आहे तुमच्याकडे?
हो.
बोला बरं.
82
82
61 82 82 37.
61 82 82 37. मित्रांनो, जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल, काका ते इथले व्यापारी चोपड्याचे छोटे, त्यांच्याकडे बैलजोडी नेहमी विक्रीसाठी अवेलेबल असते मित्रांनो. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न करावा आणि बैलजोडी खरेदी करण्याचा प्रयत्न करावा मित्रांनो. बघू शकता, तुम्हाला संपूर्ण जोड आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवलेली आहे मित्रांनो. खरेदीसाठी त्यांना इकडेच नक्की कॉन्टॅक्ट करा. आता इकडं या नाग खिल्लार बैलच्या व्यवहार चालू आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, आपले नागलवाडी गावाचे व्यापारी तुलसीदास रवींद्र पाटील यांच्या खिल्लार जातीच्या बैलचा व्यवहार वगैरे चालू आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही त्यांच्या दावणीतील. बघा शेतकरी मित्रांनो, गावरान बैल एक सिंगल. कसा आहे का गोलू सेट दाताला गावरान बैल, खिल्लार बैल? साधा आहे का? चालू आहे कामाला? असं आहे का? बघा मित्रांनो, खिल्लार बैल आहे, एक नंबर क्वालिटीच्या बैल आहे मित्रांनो. गोलू सेटकडे यावेळेस विक्रीसाठी पाहू शकता तुम्ही. ज्या शेतकऱ्यांना म्हणजे एक सिंगल बैल वगैरे लागेल तर त्यांनी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. साधा आहे का? असं आहे का? काय किंमत सांगता याची?
51,000 सांगताय का? बघा मित्रांनो, दात दाखवा बरं एक मिनटं. बघा शेतकरी मित्रांनो, दाताला फक्त सहा सहा दाताची बैल आहे, खिल्लारी बैल आहे. बघू शकता तुम्ही या बैलजोड्यांचे मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रातील बैल बाजार, चाळीसगाव बैल बाजार या साईडला खूप डिमांड असतो. पाहू शकता तुम्ही, आता चोपडा बैल बाजारमध्ये पण यायला लागली आहे बैल वगैरे, पाहू शकता तुम्ही. तर कमी जास्त होऊन गेले गोलू सेट, असं आहे का? मोबाईल नंबर द्या बरं.
9359.
9359.
79.
79.
1007.
1007. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. बघू शकता तुम्ही, बैलचं माप फुल मोठं माप आहे मित्रांनो. याचे काय सांगताय गोलू सेट?
त्याचे 32,000.
32,000 सांगता का? लेंडी आहे?
हो.
सुरती लेंडी जातीच्या बैल आहे मित्रांनो. कसे दाताला?
दोन्ही सहा आहे.
दाताला सहा सहा आहे का? चालू होता कामाला संपूर्ण?
चालू आहे काम.
कामाला संपूर्ण चालू आहे. 51 किती सांगितली याची किंमत?
31,000.
31,000 रुपये सांगितलेली आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, कमी जास्त होऊन गेले व्यवहारामध्ये, सांगायची किंमत असते. 31,000 रुपये किंमत आहे मित्रांनो. एक शब्द शेतकरीच्या, दुसरा शब्द व्यापारीच्या, या दोन गोष्टींमध्ये व्यवहार होतो होतो मित्रांनो. जर तुम्हाला बैलजोडी जर खरेदी करायची असेल तर गोलू सेटला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो.